ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात गुन्हेगारीला पेव फुटले आहे. अनेक मारहाणीच्या तसेच हिट अँड रनच्या घटना तालुक्यात वारंवार घडत आहेत. यामध्ये अनेकांचा नाहक बळीसुद्धा गेला आहे. उरणमध्ये अशीच एक घटना घडली. सात सप्टेंबर रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास उरण तालुक्यातील वेशवी येथील रहिवासी विकास अनंत मुंबईकर यांच्या मुलीचा वाढदिवस असल्याने ते केक आणण्यासाठी त्यांची दुचाकी एम एच शेहेचाळीस ए डब्ल्यू चोपन्न पंधरा घेऊन वेशवी ते दिघोडे जात होते. क्रिस्टल यार्ड येथे एका भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात ते दुचाकीवरून उडून रस्त्यावर पडले आणि त्यांच्या उजव्या पायाच्या पोटरीला गंभीर इजा झाली. यावेळी अपघात करून पळ काढणाऱ्या कारचा दुसऱ्या कारने पाठलाग केला. यावेळी व्हिडिओ शूटिंग देखील काढण्यात आले. विकास मुंबईकर यांना उपचारासाठी पनवेल तालुक्यातील पुरोहित हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांच्या पायाचे ऑपरेशन झाले आहे. पोलिसांनी यातील आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी मुंबईकर कुटुंबियांनी केली आहे.